नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Praveen Jadhav, Hi Cell Crop Science Private Limited Pune या कंपनीकडनं आम्ही सय्यद पिंपरी या गावात आलेलो आहे. तसं गेल्या लास्ट दहा दिवसापूर्वी आम्ही एक व्हिडिओ बनवला होता. आम्ही सय्यद पिंपरीमध्ये अक्षय भाऊंच्याच प्लॉटवरती आलेलो आहे. त्यांचा प्लॉट आम्ही फेलफूटपासून तर शेवटपर्यंत आम्ही तो प्लॉट घेतलेला आहे. हे लास्ट व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तसंच आता बाकीचे पुढच्या तिथून दहा ते बारा दिवसात त्यांनी काय कामगती केली किंवा कुठले औषधं त्यांनी स्प्रे केले ते आपण त्यांच्या तोंडून थोडंसं जाणून घेऊया. नमस्कार अक्षय भाऊ.
नमस्कार नमस्कार.
आम्ही तेरा तारखेला तेरा डिसेंबरला तुमच्याकडे आलो होतो.
हो.
लास्ट व्हिडिओ आपण तेरा तारखेला बनवलेला होता.
हो.
त्याच्या अगोदर आपण दोन दिवस अगोदर कसला स्प्रे टाकलेला होता?
तेरा तारखेच्या दोन दिवस अगोदर आपण विटीस विटीसचा स्प्रे टाकला होता.
विटीस या प्रोडक्टचा आपण स्प्रे टाकलेला होता.
हो, स्प्रे टाकला होता.
विटीस मारल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं?
विटीस मारल्यानंतर आम्हाला या प्लॉटची सेकंड डिप करायची होती दुसऱ्या दिवशी, पण विटीस मारल्यानंतर साईजमध्ये एवढा बदल झाला का आम्हाला डिपिंग कॅन्सल करून थिनिंग करावं लागली.
अच्छा, म्हणजे साईजमध्ये तुम्हाला एकदम फास्टमध्ये ग्रोथ दिसली का जे तुम्हाला थिनिंग करायची होती, तर आपलं डिपिंग करायची होती तर तुम्हाला थिनिंग करावं लागली.
हो, एकदम बदल. हो, ते थिनिंग करावं लागली. हां, त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी मग बोनस
अच्छा, त्याच्यानंतर आपण कुठला स्प्रे टाकला? आपण बोनस कशासाठी वापरला होता? आपण बुरीसाठी वापरला.
बोनस बुरीसाठी. हो.
त्याच्यानंतर आपल्याला कुठं बुरी जाणवली?
नाही, आतापर्यंत तर कुठल्याही प्रमाणात भुरी बागेत नाही.
बागेत बुरी तुम्हाला कुठंच जाणवली नाही.
नाही. हो,
आज जवळजवळ आज किती किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
आज आज बहात्तर दिवसाचा प्लॉट.
बहात्तर दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
हो,
तुम्हाला आजपर्यंत कुठेही तुम्हाला बुरी जाणवलेली नाही.
बुरी जाणवत नाही. हो.
ओके, त्याच्यानंतर आपण कुठल्या प्रोडक्टचा वापर केला?
त्याच्यानंतर आपण मिलीबगसाठी विक्टर प्लस नावाचं जे औषध आहे, हो, स्प्रे टाकला मिलीबगसाठी.
विक्टर प्लस हे स्प्रे टाकला मिलीबगसाठी. मिलीबग तुम्हाला जाणवला कुठं काही?
मिलीबग अजून आतापर्यंत तर कुठल्याही प्रमाणात मिलीबग जाणवला नाही अजून.
जाणवलेलं नाहीये.
हो, त्यात हो
त्र्याहत्तर दिवसाचा प्लॉट झालाय, इथं कुठल्याही प्रकारचा मिलीबग जाणवलेला नाहीये, इव्हन बुरी जाणवलेली नाहीये. पण दादांचं विटीस जे औषध आहे आमच्या कंपनीचं, तर ते विटीस मारल्यानंतर त्यांच्या प्लॉटमध्ये साईज इतकी वाढली की त्यांना जी थिनिंग करायची होती, डिपिंग करायची होती, तर डिपिंग थांबून त्यांना ती थिनिंग करावं लागली, असं त्यांचं स्वतःचं वैयक्तिक म्हणणं आहे.
थिनिंग करावं लागेल.
आणि तुम्ही साईज पण बघू शकता, लस्टर पण एकदम चांगल्या प्रकारे लस्टर दिसतंय आणि साईज पण एकदम चांगल्या प्रकारे दिसते. इथून पुढे आमच्या ह्या प्लॉटला हायसेल क्रॉप सायन्सचं शेड्यूल हे पुरेपूर आम्ही शेवटपर्यंत वापरणार आहे. तरी आम्ही एक दहा दिवसाला बारा दिवसाला आम्ही व्हिडिओ कंटिन्यू बनवत राहू.
अक्षय भाऊ, आपण आतापर्यंत जे हायसेल क्रॉप सायन्स कंपनीचे जे काही प्रोडक्ट वापरले त्या वापरल्यामुळं तुम्हाला बागेमध्ये आणखी तुम्हाला काय म्हणजे बदल काय वाटलं तुम्हाला इतर प्लॉटपेक्षा आणि आपल्या कंपनीचे औषधं जे फवारलेले आहेत तुम्ही त्याच्यात तुम्हाला दोघांमध्ये डिफरन्स काय वाटला?
हो. आपण हायसेल क्रॉप सायन्सेसचे औषधे फवारल्यानंतर आम्हाला पानाची जी थिकनेस आहे हे एकदम चांगल्या प्रकारे चांगली मिळाली आणि थिकनेस पानाची थिकनेस चांगली असल्यामुळे कोणत्याही प्रकार रोगाला तो बळी पडला नाही.
थिकनेस चांगली मिळाली तुम्हाला, बळी पडला नाही.
हो.
ओके, म्हणजे रोगाला बळी पडलाच नाही तर नाहीच, जेणेकरून पानाची ज्यावेळेस थिकनेस चांगली भेटते त्यावेळेस एक फोटोसिंथेटिक क्रिया चांगली होऊन अन्नद्रव्य चांगले अन्नद्रव्य चांगल्या प्रकारे झाडामध्ये खेचलं जातं, जेणेकरून तुम्हाला झाडाची साईज प्लस लस्टर हे कंटिन्यू टिकून राहतं आणि रोगाला प्लॉट हा कमी बळी पडतो.
आणि हो. आणि हो. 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 हो.
बरोबर?
हो. आणि फुगवण पण चांगली झाली.
फुगवण पण चांगली झाली तुमच्या प्लॉटची.
हो.
ओके, धन्यवाद अक्षय भाऊ.